रिलायन्स जिओ कंपनीने आपले मोबाईल रिचार्ज वाढवले, परंतु ग्राहकांना सेवा देण्याची तत्परता मात्र दाखवली जात नाही. हे दृश्य आहे चळे येथील. या टावरच्या आसपास आपण पाहू शकता, काटेरी झुडपाने हे सर्व टावरच्या मशिनरी वेढलेल्या आहेत. तसेच टावरवरती वेल गेलेले आहेत आणि येथे येणारे कामगार देखील आपला जीव मुठीत घेऊन त्यांना काम करावे लागत आहे. त्यांना विंचू, साप याची भीती आहे, परंतु ग्राहकांना सेवा देण्याचे काम ते करत आहेत. परंतु कंपनीकडून या मशीनच्या सभोवताली जे असणारे काटेरी झुडपे आहेत ते काढण्याचे काम मात्र केले जात नाही.
मी 100% नेटवर्क अवेलेबिलिटी द्यायला तयार आहे, परंतु कंपनीच्या नियमानुसार किंवा हे जे साईटवर जे व्हेजिटेशन आहे त्याच्यामुळं रात्री अपरात्री यायला जीवास माझ्या धोका निर्माण झालेला आहे असं मला वाटतं. माझा जीव उदार होऊन काम करायला आमची तयारी असते, परंतु हे जे व्हेजिटेशन पाहता किंवा अडचणी पाहता तिथं पाऊल टाकण्यास भीती वाटते. कंपनीला आम्ही वारंवार कळवतो, हे व्हेजिटेशन आम्हाला काढून मिळावं. आता 2 दिवस झालं चळेगावात जिओ नेटवर्काचा इश्यू चालू आहे. मला प्रत्येक ग्राहकाचा मला कॉल येतो आहे, 2 दिवस झालं. तरी पण मी त्यांना काय सांगतो आहे, मला जेवढं जमतं आहे किंवा कंपनीकडून मला किती सपोर्ट मिळतो आहे त्यानुसार मी तुम्हाला सेवा द्यायला तत्पर आहे.
अशा ह्या काटेरी झुडपातून रात्री अपरात्री रस्ता शोधत ग्राहकांना सेवा देण्याचे प्रामाणिक काम कामगार जरी करत असले तरी मात्र त्यांच्या जीवाला धोका निर्माण होत असल्याचे दिसत आहे. याला जबाबदार कोण? तरी रिलायन्स व जिओ कंपनीने याचा गांभीर्याने विचार करून येथील स्वच्छता करावी.